Hello children, welcome to our Khushi e-Education. मुलांनो, तुम्ही मराठी बोलताना सर्व शब्द मराठीतच बोलता का? नाही, आपण मराठी बोलताना सुद्धा बरेच शब्द इंग्लिश वापरतो आणि याच इंग्रजी शब्दांना योग्य मराठी शब्द काय आहे हे तुम्हाला माहीत आहे का? आज आपण हेच पाहूयात. इंग्रजी शब्दांना पर्यायी योग्य मराठी शब्द. पहिला शब्द आहे एक्स रे, क्ष किरण. ऑपरेशन यालाच मराठीमध्ये शस्त्रक्रिया असं म्हणतात. लाईट म्हणजेच प्रकाश. केबल मराठी शब्द आहे तार. लॅम्प मराठी शब्द आहे दिवा. डॉक्टर मराठी शब्द आहे वैद्य. नर्स मराठी शब्द आहे परिचारिका. मोबाईल मराठी शब्द आहे भ्रमणध्वनी. रेंज मराठी शब्द आहे टप्पा किंवा पल्ला. बकेट मराठी शब्द आहे बादली. हॉस्पिटल मराठी शब्द आहे रुग्णालय. कॅमेरा यालाच मराठीमध्ये छायाचित्रक असं म्हणतात. पेमेंट मराठी शब्द आहे पगार. टेप रेकॉर्डर मराठी शब्द आहे ध्वनिमुद्रक. ईमेल यालाच मराठीमध्ये संगणकीय पत्र असं म्हटलं जातं. प्रिंट मराठी शब्द आहे छाप किंवा ठसा. प्रिंटर यालाच मराठी शब्द आहे मुद्रक. फंक्शन मराठी शब्द आहे कार्य. कोर्ट मराठी शब्द आहे न्यायालय. नॅशनल मराठी शब्द आहे राष्ट्रीय. बॉलर मराठी शब्द आहे गोलंदाज. बॅट मराठी शब्द आहे चेंडूफळी. ॲम्ब्युलन्स मराठी शब्द आहे रुग्णवाहिका. पेशंट मराठी शब्द आहे रुग्ण.
प्रोजेक्टर यालाच मराठीमध्ये प्रक्षेपक असं म्हणतात. स्क्रीन यालाच मराठीमध्ये पडदा असं म्हणतात. व्हिडिओ मराठी शब्द आहे चित्रध्वनिक्षेपक. शेअर म्हणजेच वाटा. रेडिओ मराठी शब्द आहे आकाशवाणी. आउट यालाच मराठीमध्ये बाद असं म्हणतात. कॅलेंडर याला मराठी शब्द आहे दिनदर्शिका. कॅल्क्युलेटर याला मराठी शब्द आहे गणकयंत्र. कॅच याला मराठी शब्द आहे झेल. कॉलेज याला मराठी शब्द आहे महाविद्यालय. कवर याला मराठी शब्द आहे झाकण. टेबल याला मराठी शब्द आहे चारपाई. झेरॉक्स याला मराठी शब्द आहे प्रतिमुद्रा. टॅक्स यालाच मराठीमध्ये कर असं म्हटलं जातं. ट्रेन याला मराठी शब्द आहे आगगाडी. फ्रीज याला मराठी शब्द आहे शीतपेटी. बॉक्स याला मराठी शब्द आहे खोके. मशीन याला मराठी शब्द आहे यंत्र. आणि मॅच याला मराठी शब्द आहे सामना.